N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरातील तीन दुकानांमध्ये चोरी, व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण. नंदुरबारमध्ये अवजड वाहनांचा ताण, वळण रस्त्यांवर कोंडीची समस्या. चांदसैली घाटात पुन्हा दरड कोसळली, स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष. विसरवाडीत घरात आढळला विषारी नाग, सर्पमित्राने सुरक्षित सोडला जंगलात. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील धान्य मार्केट परिसरातील महावीर ट्रेडर्स, कृष्णा स्वीट्स आणि सावर्य ट्रेडर्स या तीन दुकानांमध्ये शुक्रवारी पहाटेच्या सुमारास चोरी झाली आहे. पहाटे तीन ते चारच्या दरम्यान चोरट्यांनी दुकानांचे शटर तोडून आत प्रवेश केला आणि हजारो रुपयांचा माल चोरून नेला. यापूर्वी भाजी मंडी परिसरातील तीन दुकानांमध्ये सुद्धा चोरीची घटना घडली होती, ज्यात रोकड आणि किराणा माल लंपास करण्यात आला होता. त्यातही एकही चोरटा पोलिसांच्या हाती लागलेला नाही. या सततच्या चोरीच्या घटनांमुळे व्यापारी वर्गात घबराट पसरली आहे, तर चोरटे मात्र मोकाट फिरत आहे. shahada शहरातील विविध ठिकाणी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून पोलीस प्रशासनासमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी रात्रीच्या गस्तीमध्ये वाढ करून चोरीच्या घटनांना आळा घालण्याची आवश्यकता आहे. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada रस्त्यावरील तिखोरा पूल आणि नवापूर विसरवाडी मार्गावरील चिंचपाडा रेल्वे गेट बंद असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक nandurbar मार्गे वळविण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील वळण रस्त्यावर वाहतूक कोंडीची मोठी समस्या निर्माण झाली आहे. वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या असून वाहतूक शाखेचे ढिसाळ कामकाज नागरिकांच्या नाराजीचे कारण ठरत आहे. nandurbar शहरातील वळण रस्ता अरुंद आणि खराब स्थितीत असल्याने वाहनांना पास होण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत असून दर एक ते दोन तासांनी वाहनांच्या लांबलचक रांगा लागत आहेत. वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी shahada प्रकाशा मार्गावरील एस टी बसेस शहरातून वळविण्यात आली आहे, ज्यामुळे काही प्रमाणात वाहतूक कमी झाली असली तरी नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. N D T news bureau, Nandurbar. Nandurbar जिल्ह्यातील तळोदा ते धडगाव या मुख्य तालुक्यांना जोडणाऱ्या चांदसैली घाटात पुन्हा एकदा दरड कोसळली आहे. या घटनेमुळे वाहतूक पूर्णतः ठप्प झाली असून स्थानिक नागरिकांनी त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. गेल्या आठवड्यातही अशाच प्रकारे दरड कोसळली होती, परंतु प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. सातपुडा परिसरातील संततधार पाऊस सुरू असून यामुळे घाटातील वळणांवर दरड कोसळण्याचे प्रमाण वाढले आहे. गेल्या आठवड्यातील दरड कोसळण्याची ही दुसरी घटना असून यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि बांधकाम विभाग याकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या सततच्या दरडींमुळे घाट रस्त्यावर वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून अपघातांचा धोका वाढला आहे. दरड कोसळल्याने तळोदा ते धडगाव जाण्यासाठी नागरिकांना अक्कलकुवा मोलगी मार्गे किंवा shahada मार्गे जावे लागत आहे, ज्यामुळे प्रवासाचे अंतर पन्नास ते साठ किलोमीटरने वाढत आहे. नोकरीनिमित्त प्रवास करणारे शिक्षक आणि शासकीय कर्मचारी यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून भविष्यातील अपघात टाळावेत अशी स्थानिकांची मागणी आहे. N D T news bureau, Dhadgaon. Visarwadi police station शेजारील कॉलनीतील एका घरात अचानक विषारी नाग आढळल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. सचिन लोहार यांच्या घराच्या शेजारील खोलीत दोन ते तीन फूट लांबीचा नाग सापडला, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबियांची एकच धावपळ झाली. त्यांनी तात्काळ सर्पमित्र मनोज गावित यांना बोलावले. नागाने नुकताच उंदीर खाल्यामुळे त्याला हालचाल करणे कठीण झाले होते, ज्यामुळे तो त्याच खोलीत थांबवला होता. मनोज गावित यांनी शिताफिताने त्या नागास पकडले आणि कोंडाईबारी घाटातील जंगलात सोडले. या घटनेनंतर लोहार कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. सध्या पावसाळ्याच्या दिवसात साप, विंचू यांच्यापासून नागरिकांनी सावध राहावे आणि अशा प्राण्यांचा सामना झाल्यास त्यांना ना मारता त्वरित सर्पमित्रांची मदत घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. N D T न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.